ईव्हीएम विरोधात भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आलं. यावेळी evm hatao desh bachao अशा घोषणाही करण्यात आल्या. ईव्हीएम ऐवजी निवडणुकांमध्ये बॅलेट पेपरचा वापर करावा आणि लोकशाही वाचवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनानंतर सोळा जानेवारी रोजी ईव्हीएम विरोधात जनजागृतीपर रॅली काढण्यात येणार असून एकतीस जानेवारीला दिल्ली येथील मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयावर संपूर्ण भारतातून पाच ते सहा लाख लोकांचा मोर्चा काढण्यात येईल अशी प्रतिक्रिया यावेळी डॉक्टर पंचशीला मोहोड, Bharat Mukti morcha जिल्हा कार्याध्यक्ष यांनी दिली आहे. Tejwarta प्रतिनिधी, AMRAVATI.
हटाओ देश बचाओ। अरे ईवीएम ने क्या किया? देश का सत्यानाश किया। ईवीएम ने क्या किया? देश का सत्यानाश किया। गली गली में शोर है, चुनाव आयोग चोर है, चुनाव आयोग चोर है, चुनाव आयोग चोर नहीं, चोरों का सरदार है। चुनाव आयोग चोर नहीं, चोरों का सरदार है। ईवीएम हटाओ, ईवीएम हटाओ, देश बचाओ।
वोट हमारा,
राज तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा।
वोट हमारा,
राज तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा।
ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है।
ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है।
ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है। वोट हमारा राज तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा।
अ, मी डॉक्टर पंचशीला मोहोड, Bharat Mukti morcha जिल्हा कार्याध्यक्ष अमरावती. तर आज अ, दिनांक अ, दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक दिवसाचं धरणा आंदोलन आम्ही करत आहोत. हे धरणा आंदोलन यासाठी आहे की जे ई व्ही एम आहे, ई व्ही एम म्हणजे घोटाळे होत आहे, ते ई व्ही एम बंद झाली पाहिजे आणि पुन्हा पूर्वीची बॅलेट पेपर सिस्टीम आली पाहिजे आणि द- लोकशाहीचं अ, लोकशाहीचा बचाव झाला पाहिजे, आमचं लोकतंत्र वाचलं पाहिजे, यासाठी हा आमचा धरणा आंदोलन आहे. तर यानंतरचा दुसरा टप्पा जो आमचा आहे तो अ, सोळा जानेवारीला आम्ही रॅली काढणार आहोत. त्याच्यानंतर जो आमचा चौथा टप्पा आहे, शेवटचा टप्पा आहे, एकतीस जानेवारीला दिल्लीच्या मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयावर आम्ही पाच ते सहा लाख लोकांचा संपूर्ण भारतातून मोर्चा नेणार आहोत. तर आठ ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी सुप्रीम कोर्टाने ई व्ही एमबद्दल एक लँडमार्क जजमेंट दिलेलं आहे. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणते की ई व्ही एममुळे, नुसत्या ई व्ही एममुळे फ्री, फेअर अँड ट्रान्सपरंट निवडणुका होऊ शकत नाही आणि त्यामुळे ई व्ही एम मशीनला व्ही व्ही पॅट मशीन लावली पाहिजे. परंतु ह्या व्ही व्ही पॅट मशीनच्या मधून ज्या चिठ्ठ्या निघतात त्या चिठ्ठ्यांची सरकार गिनती करत नाही, त्याचं ई व्ही एमच्या काउंटिंगसोबत मिलान करत नाही आणि त्यासाठी सुद्धा बी जे पी सरकारनं षडयंत्र केलं. अ, अभिषेक मनु सिंघवी का चा काँग्रेस काँग्रेसचा जो हे आहे त्यांनी कोर्टामध्ये केस दाखल केली की पन्नास टक्के मिलान करण्यात यावं यावं आणि माननीय waman meshram साहेबांनीच म्हटलं होतं की शंभर टक्के मिलान करण्यात यावं ई व्ही एम काउंटिंगचं आणि व्ही पॅटच्या काउंटिंगचं. परंतु ह्या सुप्रीम कोर्टाने काय केलं की ह्या दोन्ही केस एक एकत्र केल्या, क्लब केल्या आणि असा निकाल दिला की फक्त एक पर्सेंट मिलान करण्यात येईल. त्याच्यामुळे बी जे पीला पुन्हा घोटाळा करण्याला संधी मिळाली आणि आता दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस एकोणीसमध्ये बी जे पीने घोटाळा केला, दोन हजार चार आणि दोन हजार नऊमध्ये काँग्रेसने घोटाळा केला, तर यांची मिलीभगत आहे. आजची परिस्थिती अशी आहे की काँग्रेस जाते तर बी जे पी येते, बी जे पी जाते तर काँग्रेस येते. म्हणजे रुलिंगमध्ये पण ब्राह्मण आणि अपोजिशनमध्ये पण ब्राह्मण, त्याचे हे सगळं ई व्ही एममुळे शक्य झालेलं आहे. म्हणून ई व्ही एम बंद करा आणि बॅलेट पेपर पुन्हा आणा अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.